नमस्कार, आपल्या सर्वांचं आपल्या स्वामी रिअलायझेशनवरती स्वागत आहे. मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. आपल्या चॅनलवरती भरपूर नवीन सबस्क्रायबर आले आहेत, ताई आणि दादा. ते लगातार मला ऑफिसच्या नंबरला कॉल करतात, आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप सुंदर कमेंट करतात. तर मी आधीच सांगते की मी ज्योतिष आहे, मी वास्तुतज्ञ आहे, महाराज माझे बॉस आहेत आणि सर्वात मेन म्हणजे महाराजांची भक्ती आपण सर्वच जण करतो, म्हणून म्हणतात ना गुरुविना काहीच नाही आहे. तर मी ज्योतिष आहे, मी अपॉइंटमेंट घेते, मी वास्तू व्हिजिट घेते, मी लगातार आपल्या सगळ्यांना सांगतच असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या कुंडलीमधला तो ग्रह तो मला सर्वात जास्त आवडतो आणि आपल्यालाही आवडत असेल, शुक्र ग्रहाविषयी बोलणार आहे. व्हीनस हा ग्रह आपल्याला लक्झरियस लाईफ देतो है ना, मनासारखं घर देतो, गाडी देतो, मनासारखी ज्वेलरी लेडीजला, मनासारखं सौंदर्य देतो, प्रेम देतो है ना. वाटते ना की माझं प्रेम आहे ह्या व्यक्तीवर, या ही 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 मुलगी आहे मला आवडते, पण माझा विवाह तिथे होत नाही. खूप जण म्हणतात ऑलरेडी अरेंज मॅरेज लग्न झालेलं आहे ताई, कुंडली घेऊन येतात तर, पण ताई काही मनासारखं होत नाहीये, काय करावं? कमी वयामध्ये तुमच्या चेहऱ्यामध्ये डलनेसपणा येणे, तुम्ही म्हातारे दिसणे, तुमच्यावरती एक काळी छाया येणे है ना. शुक्र जेव्हा खराब होतो असे लोक स्वीट खूप खातात, गोड त्यांना खावंसं वाटते. कोणी सरळ जरी बोललं तर ते हे उलटं उत्तर देतात है ना, कडू उत्तर देतात. यांना जर काही जरी म्हटलं तर हे इमोशनल होऊन जातात. शुक्र ग्रह जेव्हाही तुमच्या कुंडलीत कमजोर असेल तुमचे नाते टिकत नाही, लग्नामध्ये भरपूर प्रॉब्लेम्स येतात, असे लोक डिवोर्स कोर्टापर्यंत जाऊन पोहोचतात. मग आपण काय करायला पाहिजे? आपल्याला पैसाही पाहिजे. ज्या लोकांचा शुक्र चांगला नसेल हे भरपूर स्ट्रगल करतात, पैसा मिळत नाही, लक्झरियस लाईफ मिळत नाही, काहीच मिळत नाही, ऐश्वर्य मिळत नाही आणि सर्वात मेन आकर्षकता चालली जाते. जर तुम्हाला वाटते मनासारखं सौंदर्य, लक्झरियस लाईफ, मनासारखा पैसा, तर शुक्र कसा स्ट्रॉंग करायचा याविषयी बोलणार आहे. कारण खूप जण म्हणतात की ताई शुक्राचं यंत्र तर तुमच्याकडे मिळतं, आम्ही ते घेतलंय, आम्हाला चांगला रिझल्ट आहे, पण मी असं कोणती अंगठी धारण करावी की शुक्र माझा चांगला होणार आहे? बघा, लेडीज लेफ्ट हँड आणि जेंट्स राईट हँड, मी नेहमी सांगत असते. लेडीजनी लेफ्ट हँडच्या थंबमध्ये चांदीचा छल्ला घालायचा आहे. आता हा चांदीचा छल्ला कसा असतो? या छल्ल्यावरती, या रिंगवरती व्हीनसचा सिम्बॉल असतो, याच्यावर तुमची डेट ऑफ बर्थनुसार लकी आकडा असतो. आणि ही रिंग मी तुम्हाला प्लस सिद्धी, म्हणजे जसं तुम्ही जेव्हा मला म्हणता की ते तुमच्याकडनंच आम्हाला घ्यायची आहे ऑर्डरनुसार, तर प्लस सिद्धी असते आणि कुरिअर सर्व्हिस. मी जेव्हा तुम्हाला ही रिंग घालायला देते, जेव्हा तुम्ही पण अभिषेक करून धारण करता, तर मनामध्ये भावना अशीच ठेवायची, जशी चांदी कशी चमकते तशाच प्रकारे व्हीनस हा सिल्वर आहे, व्हाईट कलर आहे, म्हणून खूप लोकांना बघा व्हाईट कलर घालतात, रिच दिसतात ना व्हाईट कलरमध्ये, चांदी घालतात, व्हाईट गोल्ड घालतात, अशा लोकांना लक्झरियस लाईफ खूप आवडत असते.
जर तुम्हाला सगळं पाहिजे, प्रेम पाहिजे, पैसा पाहिजे, आकर्षकता पाहिजे, विनस स्ट्रॉंग करायचा आहे तर लेडीजनी लेफ्ट हँडमध्ये घालायची आहे. आता खूप जण म्हणतात ताई तुम्हाला ऑर्डर कशी द्यायची, तर आपल्या या चॅनलवरती अबाउटमध्ये नंबर आहे खाली स्वामी रिअलायझेशनला, त्याला व्हॉट्सअप करायचं. पण आपल्या बाजूला जे पण ज्वेलरवाल्यांचा शॉप असेल तिथनं साईज घ्यावं लागेल आपल्याला, है ना. त्या साईजनुसारच मी बनवायला घेते. जेंट्स राईट हँडमध्ये घालायचं आहे, थंबमध्ये. पण इथेच आपला विषय खतम होत नाही, घालून काही होणार नाही, आपल्याला याच्यावरती उपाय पण करावा लागेल. ही रिंग घातल्यानंतर रोज सकाळी आपल्याला सतत बोटामध्ये ठेवायची आहे. आंघोळ झाल्यानंतर आपल्याला देवघरामध्ये बसून शांततेमध्ये हा जो आपला शुक्राचा भाग आहे, याला शुक्राचा भाग म्हटला जातो, इथे गुलाबाचा इत्तर लावून त्यानंतर ओम शू शुक्राय नमः, ओम शू शुक्राय नमः दोन्ही हातांनी, आणि रिंग असली पाहिजे बोटामध्ये. अकरा वेळ म्हणणं झाल्यानंतर ती रिंग चार्जिंग होणार. त्यानंतर तुम्ही जे पण कार्य करता ते कार्य करायला घराच्या बाहेर निघा. तुमचं खूप लेडीज म्हणतात आमचं पार्लर आहे, खूप जण म्हणतात आमची अकॅडमी आहे, अट्रॅक्शनचा पॉवर होत नाही, क्लायंट कमी झालेला आहे, कस्टमर कमी झालेला आहे, ऑफिसमध्ये माझा रुतबा पडत नाही आहे, तर ही रिंग घाला, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येतील. म्हणून म्हणतात की सा चांदी घातल्याने थंडावा तर मिळतो माइंडला, पण आपलं मन पण शांत राहतं. आजच ऑर्डर करा आणि अनुभव घ्या. धन्यवाद.